हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala cooking चॅनलमध्ये. आज भाजीला घरात काही नव्हतं, बाहेर पाऊस चालू आहे, त्यामुळे मी आजची ही माझी सुचलेली रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बघा तुम्हाला कशी वाटते. मी इथे एक वाटी मठाची डाळ घेतली आहे. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला. तसेच अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे. खोबरं तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकले तरी काही हरकत नाही, थोडे प्रमाण कमी जास्त झाले तरी चालेल. एक कांदा घेतला आहे. अगदी घाई गडबडीत आपण ही भाजी करू शकतो, झटपट बनते. कांदा उभा चिरून घ्यायचा आहे आपल्याला. पावसाळा म्हटला की भाजीपाल्याचे हाल थोडे होतातच आपले. आता 4 दिवसापासून जास्त पाऊस पडतो आहे, त्यामुळे घरात भाजीला काहीही नव्हतं. एक लसणाची कांडी घेतली आहे मी, 10-12 लसणाच्या पाकळ्या सोलून घ्यायच्या आहे. एक छोटा तुकडा अद्रकचा घ्यायचा आहे. गॅसवर तवा ठेवून मी हे सगळं भाजून घेणार आहे. प्रथम मी खोबरं भाजणार आहे. मठाची डाळ ही खूप चवीला छान लागते. बाजरीच्या भाकरीबरोबर त्याची टेस्ट अप्रतिम लागते. गावाकडचा बेत आहे. शेतकरी लोकांकडे कधी भाजीपाला नसल्यास मठाची डाळ त्यांचा उत्तम पर्याय असतो. कांदा देखील भाजून घ्यायचा आहे. कांद्यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या आणि अद्रकचा तुकडा देखील भाजून घेणार आहे थोडा. नेहमी नेहमी भाजीपाला खाऊन कंटाळला तर डाळी साळी खाल्ल्या पाहिजे आपल्याला. थोडी कोथिंबीर टाकून आपण याचं छान वाटण करून घ्यायचं आहे. आता गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये 3 चमचे तेल घेतलं आहे मी. तुम्ही कमीनुसार जास्त तुमच्या गरजेनुसार घ्यायचं आहे, कमी जास्त प्रमाण होऊ शकतं तेलाचं. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये वाटलेलं वाटण टाकायचं आहे. हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. अगदी 7-8 मिनटं कोरडं व्हायला पाहिजे वाटण. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. तसेच सबस्क्राईब देखील करा. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची अत्यंत गरज आहे. आता वाटणाने छान तेल सोडलं आहे. मी यामध्ये 2 चमचे काळे मसाला, तुम्ही इथे कोल्हापुरी तिखट देखील वापरू शकतात. कोरडे मसाले तुम्ही आवडीनुसार घालायचे आहेत. मी अगदी कमी मसाल्यात बनवणार आहे. अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट, स्वादानुसार मीठ, इतकंच टाकलं आहे सामान मी. आणि छान मसाला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. मसाला परतला छान की भाजीला तवंग देखील छान येतो, टेस्ट देखील छान येते. आता आपण स्वच्छ धुतलेली मठाची डाळ वाटणामध्ये टाकून द्यायची आहे. शक्यतो आपण मठाची डाळ करत नाही, पण चवीला खूप छान लागते ही डाळ.
झणझणीत होते ही भाजी, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि त्यामध्ये मी गरम पाणी ओतणार आहे. पाणी तुमच्या गरजेनुसार टाकायचं आहे, पण पाणी गरमच टाकायचं आहे आपल्याला, त्याच्याने भाजीला कलर छान येतो. 7-8 मिनिटे भाजी छान उकळून घ्यायची आहे झाकण ठेवून. ही डाळ भिजवलेली असल्याने लगेच शिजते. अगदी अर्धा ते 1 तास भिजायची आहे, जास्त भिजवायची नाही आपल्याला. बघा दिसायला जितकी छान लागते, गरम गरम भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर खा तुम्ही ही भाजी, तुम्ही नेहमी बनवाल. तसेच माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास मला नक्की कमेंट करून सांगा, मी त्या दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तुम्हाला माझ्या हातच्या कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगा, मी त्या देखील दाखवण्याचा प्रयत्न करेन. भाजी छान उकळी आली, आपली भाजी छान शिजली आहे. अगदी 10 मिनिटे लागले भाजी उकळायला. आता मस्त गरम गरम आपण भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर सर्व करून घेऊया. येथे कुठेही पिठाचा, शेंगदाण्याचा कुटाचा वापर केलेला नाही आहे मी. तरी भाजी देखील घट्ट झाली आहे बघा. कशी वाटली माझी रेसिपी? रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. Thanks for watching.